दुर्गा मातेचे प्रथम रूप आहे शैलपुत्री. तसेच शैलपुत्री देवीचे मंदिर हे काशी घाटावर स्थित आहे. माता शैलपुत्रीचे हे मंदिर अतिशय प्राचीन आहे. शैल अर्थात हिमपर्वत, हिमालयाची मुलगी असल्याकारणाने दुर्गा मातेच्या पहिल्या रूपाला शैलपुत्री असे म्हणतात. असे मानले जाते की जन्म झाल्यानंतर माता पहिल्यांदाच इथे आली होती व इथेच विराजमान झाली होती. देवी शैलपुत्री हे मंदिर खूप प्राचीन आहे आणि ते इतके जुने मंदिर आहे की मंदिराची स्थापना केव्हा आणि कोणी केली हे अद्याप कोणालाही माहीत नाही. हे मंदिर आजही श्रद्धेचे केंद्र आहे. मंदिरात देवी शैलपुत्रीच्या दर्शनासाठी दूरदूरवरून भाविक येतात. तसेच तेथील मान्यता आहे की नवरात्रीच्या काळात या मंदिरात जाऊन यज्ञ केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता राणीचे दर्शन घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने या मंदिरात पोहोचतात. जी स्त्री पतीच्या दीर्घ आयुष्याची कामना घेऊन या मंदिरात पोहोचते तिला माता शैलपुत्रीचा आशीर्वाद मिळतो आणि पतीला दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद मिळतो अशी येथील श्रद्धा आहे. या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळी तिचे नाव सती असे होते. तिचा विवाह शंकराशी झाला होता. एकदा राजा प्रजापतीचे मोठा यज्ञ केला. या यज्ञासाठी त्याने सर्व देवदेवतांना निमंत्रित केले होते, परंतु त्याने शंकराला निमंत्रित केले नव्हते. आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीला तिथे जाण्याची तीव्र इच्छा झाली. तिने आपली इच्छा शंकराजवळ प्रकट केली तेव्हा शंकराने तिला सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहेत. त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलवले आहे, परंतु मला मुद्दाम यज्ञाचे निमंत्रण दिले नाही. अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला योग्य वाटत नाही. शंकराने समजावून सांगितले तरीही तिचे समाधान झाले नाही. वडिलांचा यज्ञ पाहणे तसेच आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मळ मन व्याकुळ झाले होते. तिचा आग्रह पाहून शंकराने तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली. सती वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत केले नाही. तिला कुणीही आदराची वागणूक दिली नाही. आई आणि बहिणींनी देखील तिला गळा भेट दिली नाही. सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवत होते. नातेवाईकांची ही वागणूक पाहून तिला अत्यंत राग आला. तिने शंकराच्या प्रती तिरस्काराची भावना असल्याचे तिला दिसून आले. दक्षाने शंकराविषयी काही अपमानकारक शब्दही वापरले होते. हे सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराने सांगितले तेच योग्य आहे असे तिला वाटले. आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव होऊन नवऱ्याचा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला योगांनी जाळून घेतले. याची माहिती शंकराला मिळाल्यावर त्याने लगेच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला. सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्येच्या रूपात जन्म घेतला. यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली. पार्वती, हेमवती हे तिचेच नाव होते. शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकराशी झाला होता. पूर्वजन्माप्रमाणे या जन्मीही ती शंकराची अर्धांगिनी बनली. म्हणून नवदुर्गापैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती अनंत आहे.